शहर पाठी सोडून पहाटे मी गावात शिरलो. गर्द झाडीत एक घर गुदमरत होतं. पावलं जरा मंदावली मोडकळीस आलेलं घर पाहून. मग आठवणीच्या दाराची कडी अलगद निघाली. रोज शाळा सुटल्यावर ह्याच घरात गोंधळ घालत शिरत होतो. हातातली पाटी पेन्सिल फेकून सरळ माझघरातून मागच्या पडवीत असलेल्या गोठ्यात जात होतो. तिथे कपिला गाय रवंथ करत बसलेली असायची. तिच्याशी खूप गप्पा मारायचो. तिला हिरवा चारा द्यायचो. म्हणायचो, आज तुला मी शेतावर घेऊन जातो. तिथनं आपण तलावावर जायचं. तू मनसोक्त पोहत राहा, मी चिंचा पाडतो. नंतर माळरानावरती जाऊ, जिथे बाबांनी तुझ्यासाठी दुसरं घर बांधायला घेतलं आहे. नंतर पुन्हा हिंडत हिंडत घराच्या गोठ्यात येशील? ती होकारार्थी मान हलवायची. तिच्या मानेचा झटक्याने तिच्या गळ्यातील घंटी वाजायची आणि आजी तिला नमस्कार करायची. मंदिरातील घंटीसारखीच तिच्या गळ्यातली घंटी पवित्र होती. शहराच्या गर्दीत हे पावित्र्य कुठे? महिना होत आला नोकरी सुटून आणि डिप्रेशनच्या टोकावर जाऊन पोचलो. आता ह्या पडक्या घरात जवळ फक्त आठवणी आहेत. ज्या खिडकीतून बाबांना टाटा बाय बाय करत होतो ती खिडकी आता निखळते आहे. त्याचे गज कमरेतून वाकले आहेत. घराला आधार देणाऱ्या त्या लोखंडी सळ्या आता आधार शोधत आहेत. खिडकीतून जखड म्हातारी वाट पाहते आहे. शहरातून कोणीतरी गावात येईल असा भास होतो आहे. ह्याच खिडकीत आई मला बसवून माझ्याकडून पाढे पाठ करून घेत होती, कविता पाठ करून घेत होती. तीच आई हृदयविकाराच्या झटक्याने गेली. आई गेली तेव्हा गावी यायला जमलं नाही. घराबाहेर आता फक्त ओळखीचा पिंपळ तेवढा शिल्लक आहे. त्याच पिंपळाच्या मोठ्या फांदीवर आई मला टायर बांधून देत होती.
मला समोर पाहून तो पिंपळ सळसळत राहिला. मीही त्याकडे पाहत राहिलो. पिंपळ पाने सळसळून सांगत होती, आई गेली, तुझी आई गेली. एवढंच सांगण्यासाठी मी उभा आहे. आतून पोखरून गेलो मी, घरासारखाच. माणसाने भरलेलं घर माणसा वाचून उभं कसं राहील? सरडा मान उचलून माझ्याकडे बघत होता. बालपणीची दहशत त्याला अजून आठवत असेल. निखळलेल्या घराचं दार विधवा आजीसारखं भासू लागलं. तिच्या एक एक अवयवासारखंच घराचेही एक एक अवयव निखळून जात होते. गोठा आता रिकामी आहे. विहीर विद्रूप दिसते आहे. कौलं तुटली आहेत, भिंती पोखरून गेल्या आहेत. उपासमारीमुळे मुंग्यांनी परतीची वाट धरली आहे. कोळ्यांनी कब्जा करून घेतला आहे. वडिलोपार्जित घरात घरमालकाची वाट अडवली जाते सातबारा असून. उंदीर मातीचा ढिगारा उरकून काढतो आहे. झुरळं सर्वे करत फिरतात, माणसाची एखादी खूण सापडते का पाहत. ही भग्न वास्तू माझ्या आनंदाची बँक होती. शहरात जाऊन मी तिचे शेअर शून्यात आणले विकासाच्या नावाखाली.